नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा पुढील भागांमध्ये काय घडणार आहेत ते आपण बघूयात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. अनिकाने झाडूच्या मातीमध्ये खूपच जास्त पाणी मिक्स केलेलं असतं, त्यामुळे कमळी आणि निंगी खूप काळजीत पडतात. निंगी म्हणते, अरे देवा, आता या मातीपासून मूर्ती कशी बनवायची? कमळी म्हणते, अगं मला आईने शिकवलेलं होतं, तुला आठवतं का? निंगी म्हणते, काय गं? तेव्हा कमळी म्हणते, एकदा आपण जास्त पाणी मिक्स केलं होतं आणि तेव्हा माझी आई म्हणाली होती की जास्त पाणी झालं असेल तर घाबरायचं नाही, घरातले कागद गोळा करायचे, लगदा बनवायचा आणि ते मातीमध्ये मिसळायचे, मग माती व्यवस्थित होते. निंगी पण आनंदात म्हणते, अरे हां, बरोबर आहे. दोघी लगेच कामाला लागतात, मातीमध्ये कागद मिसळतात आणि हॉस्टेलमधील दोन वेगवेगळ्या गोष्टी होतात. तिथे अनिका तिच्या मैत्रिणींसोबत हॉस्टेलमध्ये पार्टी करायला येत असते. दरम्यान निंगीचा इतर मैत्रिणी तिला खूप मदत करतात आणि त्या सगळे मिळून डेकोरेशन तयार करतात. तर कमळी मूर्ती तयार करू लागते. तर डेकोरेशन पण इकडे निंगी बघते, मग छान असतं. डेकोरेशन पूर्ण झाल्यानंतर निंगी त्या मुलींचे आभार मानते. सर्व मुली झोपायला जातात. कमळी मूर्तीवरती काम करतच असते. तेवढ्यात अनिका तिच्या मैत्रिणींसोबत येते आणि ते डेकोरेशनकडे बघते आणि हसते आणि ते सगळं उद्ध्वस्त करू लागते. अनिका म्हणते, गावचा उद्या तू मूर्ती स्थापन करणार ना, बघते आता मी. तेव्हा निंगी रूममध्ये असते आणि कमळीने सुंदर बाप्पाची मूर्ती तयार केलेली असते. निंगी आनंदाने म्हणते, अरे वा, किती सुंदर मूर्ती झालेली आहे, मी काही मदत करू का? कमळी हसतच म्हणते, अगं तू दमली असशील ना, थोडा आराम कर. निंगी म्हणते, पण कमळे, मला असं वाटतंय की काहीतरी संकट येणार आहे. कमळी तिला धीर देते आणि म्हणते, अगं असं नको विचार करू, बाप्पा आपल्याला संकटातून बाहेर काढतीलच. तेव्हा दोघी डेकोरेशन बघायला परत जातात, पण ते उद्ध्वस्त झालेलं असतात. तेव्हा निंगी रडत म्हणते, कमळी अगं बघ ना, हे कोणी केलं असेल, आता काय करायचं? तेव्हा कमळी म्हणते की काळजी नको करू, आपण पुन्हा करू. तेव्हा निंगी रागाने म्हणते, हे करणाऱ्याला मी सोडणार नाही, हॉस्टेलमधीलच कोणीतरी आहे. कमळी म्हणते, निंगे आता दोघी आपण हे सगळं सोडण्यापेक्षा आपल्याला पटकन सजावट करावी लागेल. तेवढ्यातच बाहेर आवाज येतो आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणत असतात. दोघीजणं धावत येतात आणि कमळी म्हणते, कदाचित अजून काही दुकानं उघडी असतील, चला सजावटीचं सामान आणूयात. आणि दोघीही रूममध्ये पैसे आणायला जातात. तिथे त्यांना अनिकाची चप्पल दिसते. निंगी आश्चर्याने विचार करते की ही तर अनिकाची चप्पल आहे, म्हणजे हे सगळं तिनेच केलेलं आहे. तर कमळी रागाने म्हणते की काही झालं ना तरीही उद्या बाप्पाची मूर्ती स्थापन करायचीच आहे. तेव्हा निंगी पण तिथे कॉल येतो. दोघी हॉस्टेलमधून बाहेर पडतात. निंगी वॉचमॅनकडून फोन घेते आणि ऋषीला कॉल करते. कमळी चिडून म्हणते, अगं काय वेडेपणा आहे हा, इतक्या रात्रीचं सरांना का फोन करतेस? तेव्हा निंगी म्हणते, तेच आपल्याला मदत करू शकतील. तोपर्यंत ऋषी कॉल रिसीव्ह करत नसतो. कमळी पटकन कॉल कट करते. ऋषीला पण शंका येते की काहीतरी गडबड आहे. तर रस्त्यावरून जाताना विश्वा दोघींवरती ओरडतो. विश्वा म्हणतो, नीट बघून रस्ता क्रॉस करता येत नाही का? तेव्हा कमळी म्हणते, अरे दादा, तू गाडी चालवत असताना फोनवर होतास, आता आमच्यावर ओरडतोस का? तेव्हा विश्वा गप्प बसतो. मग निंगी त्याला सगळं सांगते. विश्वा हसतो आणि एवढंच का, काळजी काय करताय, मी मदत करतो ना, माझ्याकडे सजावटीचं सामान आहे आणि अर्ध तुम्हाला देतो. कमळी म्हणते की हो चालेल. ते दोघेही जण खुश होतात. विश्वा त्यांना आश्वासन देतो की तो हॉस्टेलवर येईल. तेव्हा तो म्हणतो, विश्वा सजावटीचं सामान घेऊन हॉस्टेलच्या बाहेर येतो. गेटजवळ वॉचमॅन झोपलेला असतो. विश्वा भिंत चढून आत येतो. तेवढ्यातच अनिकाला तहान लागते आणि ती पाणी आणायला बाहेर येते. तिला विश्वा दिसतो. अनिका रागाने म्हणते, कोण आहेस तू, हॉस्टेलमध्ये काय करतोयस? तेव्हा विश्वा म्हणते, मी खरं तर असं करून अडखळतो. अनिका ओरडून म्हणते, चोर आहेस, आता तुला सिक्युरिटीच्या ताब्यात देते. तेवढ्यातच कमळी आणि निंगी येतात. कमळी म्हणते, विश्वाकडे बघते आणि वॉचमन दादा, आम्ही लाईट चालू ठेवले म्हणून ना तुम्ही तक्रार करायला आलात का? प्लीज कंप्लेंट करू द्या ना. कंप्लेंट नका करू हां. तेव्हा विश्वा वॉचमॅन असल्याचे नाटक करतो आणि अनिकाला संशय येतो, पण विश्वा नाटक पुढे नेतो. अनिका खुश होऊन, बरं झालं, तुम्ही जर यांची तक्रार केली ना तर मी तुम्हाला बक्षीस देईल. विश्वा सॅल्यूट करत ठीक आहे मॅडम असं म्हणतो. अनिका खुश होऊन तिथून निघून जाते. विश्वा कमळी आणि निंगीला सगळं सामान देतो. विश्वा तिला मदत करतो. विश्वा हसून म्हणतो, ही सर्किट कोण होती? तेव्हा कमळी म्हणते, हिनेच आमचं सगळं उद्ध्वस्त केलं होतं. तेव्हा विश्वा गंभीरपणे म्हणतो की कमळी, तिला तिच्या चुकीची जाणीव करून देणं हीच तुझी जबाबदारी आहे. दोघीजणं मान डोलावतात आणि विश्वा तिथून निघून जातो. तर मित्रांनो, ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.